Future Generali Health Insurance Company Limited 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स 9822326844.
अध्यक्ष महोदय, दुसरीकडे एक वेगळी परिस्थिती मला आपल्या सगळ्यांच्या समोर मांडायची. ज्या गावातून मी त्या ठिकाणी येतो, सासवड नगरपालिका अध्यक्ष महोदय, आज इंदोर नंतर इंदोर हे देशातलं सगळ्यात स्वच्छ शहर म्हणून गेली 6 वर्ष इंदोर महानगरपालिकेची ओळख आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये यावर्षी स्वच्छ शहर या संकल्पनेमध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा प्रथम क्रमांक आला. मला अपेक्षा होती अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस हे सभागृह सुरू झालं त्यावेळेस महाराष्ट्राचं अभिनंदन होईल, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन होईल, त्याबरोबर माझ्या गावाचं, माझ्या नगरपालिकेचं अभिनंदन त्या ठिकाणी होईल. अध्यक्ष महोदय, देशामध्ये एक सगळ्यात स्वच्छ नगरपालिका, 1 लाखापेक्षा कमी लोकसंख्या असलेलं सगळ्यात स्वच्छ शहर म्हणून त्या ठिकाणी आदरणीय महामहिम राष्ट्रपती महोदयांनी आमचा सत्कार त्या ठिकाणी केला. आणि अध्यक्ष महोदय, आपल्या सरकारने काहीच केलं नाही, साधा उल्लेखही कुठे नाहीये, साधं ट्विट पण कुठे नाहीये. अध्यक्ष महोदय, त्याहीपेक्षा दुर्दैव म्हणजे त्या शहरामध्ये आम्ही जे काही करतोय, समूहाने आम्ही गाव म्हणून त्या ठिकाणी करतोय, समूहाने सगळे नागरिक म्हणून आम्ही त्या ठिकाणी करतोय. निधीच्या बाबतीमध्ये जर बघायला गेलं अध्यक्ष महोदय, तर अक्षरशः दुष्काळी परिस्थिती जशी माझ्या भागाची आहे ना, तशीच निधीची आहे. मागच्या 1.5 वर्षामध्ये व्हाईट बुक असेल, PWDचं बुक असेल, कसलंही बुक असेल, सगळ्यामध्ये निधीची, पण आम्ही क्वालिटीमध्ये आहोत, पण आम्ही त्या ठिकाणी शिक्षणामध्ये आहोत, आम्ही स्वच्छतेमध्ये आहोत, आम्ही महाराष्ट्राचं नाव वरती करायचा प्रयत्न करतोय. आज देशामध्ये सगळ्यात स्वच्छ शहराचं मी प्रतिनिधित्व करतो हे मला अभिमानाने त्या ठिकाणी सांगायचंय. आणि म्हणून मला या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून विनंती करायची की सभागृहामध्ये सासवड नगरपालिकेचा असेल, इतरही नगरपालिका आणि महानगरपालिका महाराष्ट्रातल्या त्या प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक आलेत, यांचा अभिनंदनाचा ठराव आपण त्या ठिकाणी प्रकर्षाने या सभागृहामध्ये घ्यावा आणि विशेष निधी अध्यक्ष महोदय या शहरांना, या नगरपालिकांना त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे, यांना अप्रिसिएशन केलं दिलं पाहिजे. आज मी माझ्या लोकांना जाऊन काय सांगायचं अध्यक्ष महोदय, आज अवस्था अशी आहे की खऱ्या अर्थाने आज जर बघायला गेलं अध्यक्ष महोदय, एवढे डेडिकेटेडली आम्ही सगळी मंडळी काम करतोय.
आज माझ्या भागामध्ये दुष्काळाची परिस्थिती, आज जलजीवन मिशनमध्ये नगर उत्थानमध्ये मी सासवड जेजुरी नगरपालिकेचा त्या ठिकाणी सातत्याने पाठपुरावा करतोय. गेली 7 महिने ती योजना मंजूर व्हावी त्याच्यासाठी पाठपुरावा करतोय अध्यक्ष महोदय. अजूनही यादीमध्ये यायला माझ्या नगरपालिकेला आत्ता कुठे मी त्या ठिकाणी विनंती करून करून त्या यादीमध्ये आल्यात. अध्यक्ष महोदय, ही अवस्था जर आमची होणार असेल तर मग आम्ही का क्वालिटी द्यायची? आणि हीच परिस्थिती अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी राज्यातल्या रोजगाराच्या बाबतीमध्ये आज तरुण मुलं त्या ठिकाणी परीक्षा देत आहेत, पेपर फुटी होतीये, वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी रोजगाराच्या बाबतीमध्ये होत असताना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मग आपण महाराष्ट्र म्हणून त्या ठिकाणी क्वालिटीला महत्व देणार आहे की नाही? अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी सगळ्याच बाबतींमध्ये म्हणजे केवळ रोजगाराच्या बाबतीमध्ये नाही, परीक्षांच्या बाबतीमध्ये नाही, त्या ठिकाणी गावांच्या आणि भागाच्या क्वालिटीच्या बाबतीमध्ये आपण देणार आहे की नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न मला सरकारला आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी विचारायचा आहे.